दिल्लीत गुरु अमित शहा यांचे चरण धुवून शिंदे यांनी आशीर्वाद घेतले. मुंबईत झालेली मराठी एकजूट कशी फोडता येईल यावर दोघात चर्चा झाली. शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यावर संजय राऊतांचा निशाणा. अस्वस्थ एकनाथ शिंदेंची अचानक दिल्ली वारी. आयकर विभागाच्या नोटिसा, मंत्री आमदारांच्या चौकशा आणि ठाकरे बंधूंचं एकत्र येणं यावर मांडलं गाऱ्हाणं. दुधात होणाऱ्या भेसळीवरून पडळकर आक्रमक. विधिमंडळ परिसरात दाखवलं भेसळीचं प्रात्यक्षिक. डेअरी चालक भेसळ करत असल्याचा आरोप. विधिमंडळ परिसरातील कचऱ्यावरून रोहिणी खडसेंचा हल्लाबोल. शिंदेंच्या दालनापासून 50 फुटांवर कचऱ्याचे ढीग. कचरा उचलण्याऐवजी पांढरे कपडे लावून झाकण्यात आला. लपवालपवी अशीही लपवालपवी, खडसेंची एक पोस्ट. टॉवेल बनियन गँग सामनातून आमदार संजय गायकवाडांवर जोरदार हल्लाबोल. सरकार समर्थकांचे गुन्हे पोटात घालणारे असल्याचाही आरोप. जनसुरक्षा विधेयक मंजूर. विधेयकावर परिषदेत आज होणार चर्चा. विरोधकांकडून आजही जोरदार विरोध होण्याची शक्यता. विरोधक आंदोलनही करण्याची शक्यता. नागपुरात ठाकरेंच्या शिवसेनेकडून पहिल्यांदा स्थानिक संपर्क प्रमुख नियुक्त. संघटन बळकट करणे आणि आगामी मनपा निवडणुकीच्या तयारीला ठाकरेंकडून वेग. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 1 जुलैपर्यंतची विधानसभेची मतदार यादी वापरणार, राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांची माहिती. गिरणी कामगारांसोबत शिंदेंची बैठक सकारात्मक झाल्याची माहिती. जाचक 17 नंबर कलम रद्द, आंदोलनावर तोडगा, ठाकरेंनीही दिलेला गिरणी कामगारांना पाठिंबा. अपात्र धारावीकरांचे पुनर्वसन मिठागरांच्या जागेवरच होणार. राज्य सरकारच्या निर्णयाविरोधातील याचिका हायकोर्टानं फेटाळली. धारावीकरांकडून निर्णयाला विरोध होण्याची शक्यता. Nashik मध्ये बिऱ्हाड आंदोलन सुरू. आज कोर्टातही सुनावणी. सरकार घोषणा करतंय, प्रत्यक्षात अंमलबजावणी नाही, आंदोलकांचा आरोप. शक्तीपीठ महामार्गाबाबत आज बैठक. भूसंपादनावर होणार चर्चा. शक्तीपीठला अनेक जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा कडाडून विरोध, तर सरकारकडून समजूत काढण्याचाही प्रयत्न. नगर मनमाड हायवेच्या कामावरून खासदार निलेश लंके आक्रमक. आज अहिल्यानगरमध्ये उपोषणाला बसणार. काम लवकर सुरू करण्याची मागणी. Nagpur जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 7000 हेक्टरपेक्षा जास्त पिकांचं नुकसान. शेतकऱ्यांना साधारण 400 कोटी रुपयांचा फटका. तातडीने पंचनामे आणि नुकसान भरपाईची शेतकऱ्यांची मागणी.
अमरावती विभागात 1 जून ते 9 जुलैपर्यंत नैसर्गिक आपत्तीत 8 जणांचा मृत्यू, 84,088 हेक्टरवर शेती पिकांचं नुकसान, नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. विश्रांती घेतलेला पाऊस पुन्हा जोरदार कमबॅक करणार. 11 जुलै ते 14 जुलै दरम्यान पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज. रखडलेल्या पेरण्याही पूर्ण होणार. राज्यातील सिंचन योजनांची कामं रखडण्याची चिन्ह. अर्थसंकल्पात सिंचन योजनांसाठी फक्त 5,000 कोटींची तरतूद. जलसंपदा विभागासाठी केवळ 2,663 कोटी रुपयांची तरतूद. 18 वर्षांपासून रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाला आता 2026ची डेडलाईन. नितीन गडकरींनी अधिकाऱ्यांचे कान उपटले. 550 कोटींचा वाढीव निधी लागणार. नवरा बायकोच्या भांडणात गेला निष्पाप मुलाचा जीव. दौंड तालुक्यातील केडगावमधील घटना. पत्नीनं नवऱ्याला मारण्यासाठी उगारलेल्या त्रिशूल लागल्यानं चिमुकल्याचा मृत्यू. गुजरात पूल दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढला. वडोदरा आणि आनंद दरम्यानच्या पूल दुर्घटनेत 17 जणांचा मृत्यू, अधिकारी गोत्यात. देशाची लोकसंख्या सुमारे 121 कोटींवरून 148 कोटींवर जाण्याचा अंदाज. लोकसंख्या सुमारे 14 ते 15% वाढणार. 2027 पर्यंत लोकसंख्या 148 कोटींवर जाण्याची शक्यता. अमेरिकेचा भारतावर 500% कर आकारण्याचा इशारा. रशियाकडून तेल खरेदी रोखण्यासाठी ट्रम्प यांची खेळी. अमेरिकेकडून रशियाची आर्थिक कोंडी करण्याचा प्रयत्न. बलूच बंडखोरांच्या दणक्यानं पाकिस्तान हादरला. लष्करी यंत्रणांवर तब्बल 17 ठिकाणी हल्ले. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या ऑपरेशन बामचा कहर. जोरदार पावसामुळे जपानच्या टोकियात पूरस्थिती. सखल भागांमध्ये भूस्खलनाचा धोका. पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान. कॉमेडियन कपिल शर्माच्या कॅनडामधील कॅफेवर गोळीबार. हल्ल्याची दृश्य कॅमेऱ्यात कैद. बब्बर खालसा या दहशतवाद्यानं घेतली जबाबदारी. तिसऱ्या कसोटीत इंग्लंड पहिल्या दिवसाअखेर 4 बाद 251 धावांवर. जो रूट शतकाच्या उंबरठ्यावर, तर नितीश कुमारला 2 विकेट्स.